नमस्कार मित्रांनो, चैतन्य फूड ब्लॉगमध्ये तुम्हा सर्वांचं स्वागत. मित्रांनो, वेगवेगळ्या शहरामध्ये जातो, त्या ठिकाणची खाद्य संस्कृती आपण कव्हर करत असतोय आणि म्हणूनच मी आलेलो आहे छत्रपती sambhaji nagar या ठिकाणी. Kranti Chowk पासून थोडंसं पुढे चालत आल्यावर तुम्हाला या ठिकाणी बरेच नाश्ताचे हब दिसतील. तर या ठिकाणी खूप गर्दी असते. आता बालाजी नाश्ता सेंटर या ठिकाणी आपण आलेलो आहे आणि आज आपण या ठिकाणचे kanda pohe आणि स्पेशल मटकीची उसळ कशी बनते बघणार आहे. चला तर मग सुरुवात करूया. तर मित्रांनो, या ठिकाणी kanda pohe त्याचबरोबर चहा पिण्यासाठी अक्षरशः झुंबड उडालेली असते. अनेक विद्यार्थी या ठिकाणी येत असतात, त्याचबरोबर खवय्ये सुद्धा आवर्जून या ठिकाणी भेट देतात. चला तर मग बघूया आता kanda pohe मोठ्या प्रमाणामध्ये तयार होत आहेत. तेल घातलेलं आहे. दुसऱ्या बाजूला मटकीची उसळ तयार केली जाते. यामध्ये कांदा आणि टोमॅटो टाकण्यात आलेला आहे. बारीक चिरलेल्या मिरच्या सुद्धा यामध्ये गेलेल्या आहेत. थोडीशी हळद यामध्ये टाकली आहे. पाणी टाकले आणि कांदा लसूण चटणी सुद्धा गेलेली आहे. आणि मोठ्या प्रमाणामध्ये मटकी टाकली आहे. आता ही शिजवून घेतली जाणार आणि मटकीची उसळ तयार आहे. या ठिकाणी कांदा पोह्यांवर मटकीची उसळ घालून खाण्याची पद्धत आहे. त्यानंतर शेंगदाणे घातलेत गरम झाल्यानंतर तेलामध्ये. त्यानंतर जिरा आणि मोहरी मुठी मुठीने गेलेला आहे. बारीक चिरलेल्या मिरच्या यामध्ये गेलेल्या आहेत.
आणि आता कढीपत्ता टाकलेला आहे आणि एकदम गरम गरम तेलामध्ये तो तडतडलेला आहे. बारीक चिरलेला कांदा यामध्ये आता टाकलाय. थोडीशी हळद यामध्ये टाकली आहे. यामध्ये आता मीठ गेलेलं आहे. आणि एका मोठ्या घमेल्यामधून त्यांनी भिजवलेले पोहे यामध्ये घातलेले आहेत. आणि सगळं एकत्र केल्यानंतर आता मस्तपैकी kanda pohe तयार झालेले आहेत. हे राईस कितीला आहे? 20 रुपयाला राईस. पोहे पण 20 रुपये. सामोसा 15 रुपये. आणि याच्याच बाजूला आणखीन एक गाडा आहे, तर त्यावर सुद्धा झुंबड उडालेली आहे, गर्दी उडालेली आहे. या ठिकाणी चहा मिळत आहे. बघा केवढं मोठं चहाचं पातेल आहे आणि हा भाऊ किती मस्त पद्धतीनं चहा तयार करतोय. चहा 10 रुपयाला आहे. नक्की एकदा भेट द्या. तुम्हाला हा व्हिडिओ कसा वाटला हे कमेंट बॉक्समध्ये कमेंट करा.